मित्रांनो, नुकतेच Uddhav Thackeray यांनी Anant Tare यांचं नाव घेतलं. 2014मध्ये त्यांनी कोणती अशी भविष्यवाणी केलेली होती, कोणत्या असं Eknath Shinde यांच्याबद्दल वक्तव्य केलं होतं आणि स्वर्गीय Anant Tare हे कोण होते या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण पाहणार आहोत. मित्रांनो, Anant Tare यांचा जन्म ठाण्यातील कोळी समाजात झाला. शालेय शिक्षणानंतर त्यांनी राजकारणात प्रवेश केला. हिंदू हृदय सम्राट Balasaheb Thackeray यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेत त्यांनी 1980च्या दशकात प्रवेश केला. 1993 ते 1996 या कालावधीत ते सलग 3 वेळा ठाणे महानगरपालिकेचे महापौर होते. तसेच ते विधान परिषद सदस्य सुद्धा राहिले आहेत. आता बघूया Anant Tare यांनी Eknath Shinde यांच्याबद्दल काय वक्तव्य केलं होतं आणि तो काय वाद होता. ठाणे विधानसभा मतदारसंघात Anant Tare यांनी उमेदवाराची मागणी केली होती, पण Eknath Shinde यांच्या आग्रहास्तव रवींद्र फाटक यांना उमेदवारी देण्यात आली, ज्यामुळे Anant Tare हे नाराज झाले. त्यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला. तरे यांनी कोपरी पंचपाखाडी मतदारसंघातून अपक्ष उमेदवारी अर्ज भरला होता, परंतु मातोश्रीच्या सांगण्यावरून त्यांनी तो अर्ज माघारी घेतला. Anant Tare यांनी Uddhav Thackeray यांना सांगितले होते की हा माणूस एक दिवस दगा देईल, परंतु तेव्हा Uddhav Thackeray यांनी त्यांच्याकडे दुर्लक्ष केले असे मत Uddhav Thackeray यांनी मांडले. आता हा विषय पुन्हा का निघाला, तर Uddhav Thackeray हे एका पुस्तक प्रकाशन सोहळ्यासाठी आले होते. या पुस्तकाचं नाव होतं अनंत आकाश. अनंत आकाश या Anant Tare यांच्या जीवनावर आधारित पुस्तकाचे प्रकाशन ठाण्यात होते. त्यावर Uddhav Thackeray उपस्थित होते आणि त्यावेळी त्यांनी असे विधान केले. आता Uddhav Thackeray यांचे वक्तव्य काय होते? Uddhav Thackeray यांनी सांगितले की Anant Tare यांचे ऐकले असते तर आज पश्चाताप झाला नसता. त्यांनी शिंदे यांच्यावर टीका केली की अमित शहा यांच्यासमोर वाचवा म्हणून लोटांगण घालणारे आज दिसले नसते. विधानसभेचे तिकीट न मिळाल्यामुळे Anant Tare आणि Eknath Shinde यांच्यामध्ये वाद झाले होते. त्यानंतर Anant Tare यांनी मीडियासमोर येऊन Eknath Shinde यांच्याबद्दल अनेक तक्रार केल्या होत्या, अनेक टीका टिप्पणी केली होती. Uddhav Thackeray यांनी तोच धागा पकडून आता असे सांगितले की त्यावेळी जर Anant Tare यांचे ऐकले असते तर आता पश्चातापाची वेळ नसते आले. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमचे विचार कमेंट बॉक्समध्ये शेअर करा. धन्यवाद.